नमस्कार मराठ्यांची तलवार या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईत बारा वाहनांसह पंधरा लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त सोलापूरचारसंहिता कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर यांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये एक दिवसामध्ये अवैध बनावट देशी विदेशी मद्य वाहतूक करणारे एका दिवसात पकडली बारा वाहने पंधरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे तेरा रुपयांचा मुद्देमाल जप्त तसेच ढाब्यांवर पिणाऱ्यांना दोन लाखाचा दंड विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची विभागीय या उपायुक्त पुणे विभाग सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर श्रीमती भाग्यश्री जाधव उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर एस आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये केलेल्या कारवाईत पंधरा गुन्हे नोंद करण्यात आली असून तेरा व्यक्तींवर कारवाई करण्यात आली आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत विविध कारवाया करण्यात येत आहेत काल दिनांक सात नोव्हेंबर रोजी केलेल्या धडक कारवाईत अवैध मध्य वाहतूक करणारे बारा वाहने एकाच दिवसात जप्त करण्यात आलेले आहे ज्यात अक्कलकोट नागनसूर रोडवर बनावट मध्य वाहतूक करणारी एक रिक्षा व दोन मोटरसायकली जप्त करण्यात आले व त्याचप्रमाणे सांगोला येथून एक चार चाकी वाहन हे मध्य वाहतूक करताना अवैध मध्य वाहतूक करताना जप्त करण्यात आले व जिल्ह्यातील विविध भागांहून दहा मोटरसायकली काल एका दिवसात जप्त करण्यात आल्या त्याचप्रमाणे आचारसंहिता कालावधी लागल्यापासून सदर विभागामार्फत एकशे पंच्याऐंशी गुन्हे नोंदविण्यात आले असून त्याच्यात बेचाळीस वाहने जप्त करण्यात आलेली आहे व एक कोटी तीस हजारचा मुद्द्यमान जप्त करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध मद्य विक्री व मध्य प्राशनाचं प्रमाण वाढलेले प्रमाण वाढू नये यासाठी विविध ढाब्यांवर कारवाया करण्यात येत आहेत अनेक ठिकाणी शहरात वि विना परवाना मद्य विक्री होत असते अशा ढाबांवर दारू पिणे हाही गुन्हा आहे व ह्या केलेल्या कारवाईत शहरातील विविध हॉटेल जसे हॉटेल दुर्गा हॉटेल मातोश्री हॉटेल सावजी कोल्ड ड्रिंक्स अशा विविध ठिकाणी कारवाया करण्यात आल्या व प्रत्येक ढाबा मालकाला प्रत्येकी पंचवीस हजार दंड ठोठवण्यात आला आला आहे व मद्यपिंशी ब्रेथ अनालायझर टेस्ट करून त्यांना माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने मद्यपिंना तीन तीन ते पाच हजार एवढा दंड करण्यात आला आहे सदर कारवाईत एकूण ढाबा चालक व मद्यपीठ यांना एकूण दोन लाख चार हजाराचा दंड ठोठावण्यात आलेला आहे ज्याप्रमाणे वाहन चालविण्यासाठी परवाना आवश्यक असतो हो, त्यासाठी मद्य विक्री करण्यासाठी देखील या विभागामार्फत परमिट रूम वाईन शॉप दिलेले असतात त्याशिवाय अन्यत्र मद्य सेवन करणे हा गुन्हा आहे त्यामुळे ढाब्यावर अवैध मद्य विक्री करणार ढाब्यांवर मद्य करणे त्याचप्रमाणे विना परवाना मद्याची वाहतूक करणे वाहतूक करणे टाळावे जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची वेळ येणार नाही व आपण सुजाण नागरिक या नात्याने निवडणुकीच्या अनुषंगाने कोणत्याही अवैध मद्याच्या अमिषास बळी पडणार नाही ही दक्षता घेण्याचे आवाहन सदर विभागामार्फत करण्यात येत आहे ही कारवाई निरीक्षक आर एम चौरे जे एन पाटील ओ वी घाटगे डी एम बामने, पंकज कुंभार भवड मारुती मोहिते तसेच दुय्यम निरीक्षक आर एम कोलते धनाजी पोवार समाधान शेळके सुखदेव सिद्ध श्रीमती अंजली सर्वदे, कुदळे श्रीमती बहुधाने सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चौहान मोहन जाधव संजय चौहान विजय पवार गुरुदत्त भंडारी आनंद जोशी जवान सर्वर श्री अण्णा करचे नंदकुमार वेळापुरे शोएब बेगमपुरे वसंत राठोड चेतन वंगोटी इस्माईल गोळीकट कपिल स्वामी दिनकर शिंदे अनिल पांढरे विनायक काळे विकास वळमिले विजय शेळके योगीराज तोगी तानाजी जाधव वाहनचालक रशीद शेख व दीपक वाघमारे यांनी पार पाडली आचारसंहिता कालावधीमध्ये दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यात एकूण एकशे पंच्याऐंशी गुन्हे नोंद करण्यात आले आहे सदर कालावधीत बेचाळीस वाहनांसह एकूण एक लाख तीस हजार नऊशे छेचाळीस इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे मराठ्यांची तलवार वृत्तविभाग